बाळासाहेब आंबेडकरांनी जो युवा पिढींना आणि शिक्षणाला महत्व देऊन या सगळ्या गोष्टींवर माझ्यावर म्हणजे एक विश्वास ठेवून माझ्यावर जो, जो आशीर्वाद दिलेला आहे त्याच्यावर मी खरं उतरण्याचा प्रयत्न करणार आणि त्याच्यानंतर अमरावती मतदारसंघातील जे कोणते मतदार आहेत लोकसभेतील क्षेत्रातील ते सगळं मागील दहा वर्षापासून त्रस्त आहेत आणि त्यातील युवा म्हणून आजपर्यंत कोणत्याच पक्षाने संधी दिलेली नाही चाळीस टक्के युवा मतदार आहेत पण त्यांचा फक्त आणि फक्त मतदानासाठीच वापर केला जातोय त्यानंतर जी बेरोजगारी आहे आणि बेरोजगारीवर काम करण्याचं एक मी कृषी कृषी शिक्षण घेतलं असल्यामुळे त्याच्यामुळे मला कृषी उद्योग म्हणून या क्षेत्रात कोणत्याच प्रकारचा उद्योग आहे नाही आणि बेरोजगारीला त्या अनुषंगानेच मार्गे लागायचा प्रयत्न माझा आहे कृषी उद्योग म्हणून नक्कीच कृषी उद्योग म्हणून काहीतरी समोर आम्हाला प्रयत्न करायचाच आहे त्यासाठी अनुषंगाने आम्ही जे काही प्रयत्न होतील ते करायचा प्रयत्न करूच कोण जे कोणता उद्योग अमरावती मतदारसंघातील मेळघाट इथे कुपोषित असल्याचा खूप जास्त मोठा प्रभाव आहे त्या, त्या सगळ्या गोष्टींना मी लक्षात घेऊन सगळ्या गोष्टींना एक अभ्यास करून त्यांना मार्गी लागायचा प्रयत्न करणार आणि बा बाकी गोष्टी ज्या एम आय डी सी जे जे सगळे काम चाललेले टेक्सटाईल म्हणून आणि जी काही बेरोजगारी एक शेतकऱ्यांची आत्महत्या होते इथे सगळ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आत्महत्या केल्या जाते आणि त्याच्यानंतर आपण कुपोषितपणा जे मेळघाटात होत आहे त्याच्यावर सुद्धा लक्षात आपल्या इथे अजून पर्यंत एअरपोर्ट च जे चे काम आहे अजून मार्गी झालेलं नाही अजून पूर्णपणे त्याला पूर्ण विराम आलेलाच नाहीये कुठेच त्या गोष्टीला अजून पुढाकार दिला जात नाहीये त्याचे काम अजून रोखडलं गेलेलंच आहे विद्यमान खासदारांनी आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे विकास काम विकास कामांना अजून मार्गी लावलेले नाहीये त्या अनुषंगाने मी लढाई लढून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आपण सातत्याने मीडिया समोर राहतो लोकांचे प्रश्न करतो आणि उमेदवार कोण आहे हा तुमचा सोड आलेला त्या दोन दिवसात तुम्हाला जे सांगतात त्याचा पुढचा सा प्रश्न धुंदी साहेबांचा सा होता की निश्चितच त्यांचं हे रोल तुम्हाला प्रश्न करते प्रेस नोटच्या माध्यमातून देतील आज एक तरुण तरुण या संत गाळगी बाबा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जिल्ह्यात कोणीतरी उभं राहिलं पाहिजे साहेबांचा जो प्रश्न होता की लोकसभाच का की निवडणूक आली

जिल्हा परिषद मध्ये शिक्षण बांधकाम सभापती असल्यामुळे माझ्या रक्तात त्या गोष्टी असल्यामुळे बॅकग्राऊंड मध्ये माझ्या त्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यांनाच एक तिच्याकडनच घेऊन मी पुढे इथे काम करायचं ठरवलेलं आहे त्यासाठी माझी प्रयत्न सुरूचे माझे शिक्षण इथेच झालं असल्यामुळे मी सध्या मी ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर देणार सगळ्यांना उत्तरं देणार मीच आहे त्यामुळे सगळे उत्तर तुम्हाला मी चांगले प्रकारे दिलखुश प्रमाणे मी सध्या काहीच तुम्हाला कोणत्याच करणार आघाडीसाठी आपण तुम्ही म्हणजे बाकीच्या वंचित आघाडी नसून तुम्ही आंदोलन केले काही ते ते सामाजिक कार्य सांगा तुमचं किंवा राजकीय कार्य सांगा वंचितसाठी एखादं मोठं आंदोलनात तुम्ही सहभागी होता की वंचितच्या ते सांगा ना आम्हाला जय मोहन ब्रिगेड म्हणून मी आहे काम करते आहे एक म्हणजे कॉलेज लेवलवर माझं काम चाललेलंच होतं आणि मी इथली पास आऊट असल्यामुळे मला इथला दहा वर्षापासून मी राजकारण बघतीच आहे त्यामुळे माझा इथे आवड असल्यामुळे मी त्याच्यात सहभाग मागील एक दीड वर्षापासून मी इथेच आहे त्या एक दीड वर्षात किंवा दहा वर्षात कधी तुमचं नाव कुठेच आलेलं नाही तुम्ही जे ब्रिगेड सांगता ते आमच्या काही इथल्या पत्रकाराच्या कोणत्या परिचयाची नाही की एखादं तुम्ही आंदोलन केलं असेल आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही कलेक्टरवर आले असेल मग आंदोलन केलं तर त्यांना उत्तर देऊ द्या ना तुम्ही प्रश्न माझ्याकडून सांगतोय की तुम्ही जर प्रश्न विचारता काल नव मित्रांना काल भाजपमध्ये गेली तिकीट दिलं माझ्या तिच्या विचार विचार हेच तुम्ही असं वाटतं पाठवलं असं उरला बोला

ज्या ताकदीविषयी लोक सांगतात की पैशामध्ये पोहोचू शकतात पण तुमच्या सर्वात माहिती साठी सांगतो वंचित भोजन आगाण्याची सभा आपण बघितलेली आहे पूर्ण जिल्ह्यात वंचित आगावांचं पक्ष संघटन आहे संघटनेचे तालुकाध्यक्ष आहेत जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती जे आपण दिस देतो उमेदवार आयोगाला ते पण आमच्या पोहोचले पण वंचित आघाडीकडे परंतु प्रमुख आमचा निढी आहे संघटनेच्या भाषेत वंचित आघाडी संघटना आणि मग ते मेळघाट असेल अचलपूर असेल दर्यापूर असेल या ठिकाणी सर्व आम्ही मतदान घेतलेलं आहे पण निवडणूक लढलेली आहे यावेळेस आहे आणि यावेळेस उडत नवीन ताकदीचे तरुण बाळासाहेबांना विश्वास सुरू वंचित होत आहे त्यामुळे मतात फार मोठा फरक येण्यास पडला पहिले पाच प्रश्न कुठले सोडवा जिल्ह्यातले जे तुमच्या दृष्टीने आवश्यक वाटते वाटत इतर मध्ये आतापर्यंत एक युवा म्हणून चाळीस टक्के युवा मतदार आहे तिथे पण आतापर्यंत कोणत्याही पक्षामध्ये एक युवा म्हणून कोणाला संधी दिलेली गेलेली नाहीये तर माझा हाच प्रयत्न राहील त्यांचा फक्त मतदानासाठी वापर केला अजून युवा म्हणून त्यांचा मतदानासाठी कुठेच काही त्यांना कुठेच संधी दिली गेली गे नाही आजपर्यंत त्यामुळे माझा हाच आहे हेतू की बाळासाहेबांनी सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि मग त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या आशीर्वादाने विश्वासावर मी खरं उतरण्याचं काम करेल त्यांनी जे काही मला मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्यावरच मी जाण्याचा प्रयत्न पहिले तर बेरोजगारी सगळ्यात पहिले तर बेरोजगारीसाठी काम करतो मतदारसंघामध्ये काय बेरोजगारांसाठी काय तुमचा विजन काय बेरोजगारीसाठी तुमचं बेरोजगारी सखा मंगलम मध्ये चार दिवस आधी पक्षाची पूर्ण जिल्ह्याच्या कार्यकारणाची मिटिंग झाली त्यात नयन पूर्ण मिटिंगला साक्षी होते तिथं प्रत्येक तालुक्याची सर्व पदाधिकाऱ्यांना विचारण्यात आलं सर्वांनी ठराव पास केला की पक्ष दिल तो निर्णय आम्हाला मानले पक्ष दिल तो आम्हाला मानले त्या सर्व पक्षाचे सन्मान्य तारीख जिल्हाध्यक्ष स्वतः आज होते जिल्हाध्यक्षाचे भाषण आहे त्यात रेकॉर्डेड आहे सर्व लाईव्ह वर अव्हेलेबल आहे माझ्या फेसबुक चॅनल पूर्ण लाईव्ह सभा आहे ती माझा प्रश्न असा आहे की निश्चितच पक्षाचं एक ध्येय धोरण आहे पक्षात जी प्रक्रिया असते त्या प्रक्रियेनुसार से, ठराव घेतला जातात ती प्रक्रिया पोळत जातात या लोकसभेत एक लोक इच्छुक होते सिद्धार्थ भोषणे इथे आहेत शैलेश गवई हे इच्छुक होते आणि पिल्लेवाजी इच्छुक होते महाराष्ट्रात उमेदवार देताना सर्व जाती धर्माची दिली त्यात महिला एक उमेदवार द्यायचा होता आणि आम्ही आग्रह केला साहेबांना की अमरावती जिल्हा महिलांच्या राजकारणासाठी ओळखला जातो इथे प्रतिपादक पाटील होऊन गेल्या जेवढे महिला खासदार म्हणजे उषा काही असती चौथी अनेक आणि महिलांचा जिल्हा आज आमचे दोन तीन आमदार आहेत यशोदी ठाकूर आहेत सुरुवाताई भुळके आहेत मग एक महिलांनी युतीनी राजकारणाची ना, ना खासदार बोलत तर खासदार ऑलरेडी तीन झाले तुषाते झाले नवळीजी झाल्या तर एका युतीनी राजकारणाची सुरुवात केली पाहिजे हा आमचा आदर तिच्या नव्हता युवा आघाडीमध्ये सोशल मीडिया ते काम करायचे त्यांची स्वतःची एक संघटना आहे युवा ब्रिगेड त्याची पण माहिती भेटेल आणि आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे काम काय केलं हे त्याच्या त्याच्या त्याच्यावर सर्व माहीत आणि हा उमेदवार सर्वांनी संमतीनेच आहे आणि वंचित बहुजन आघाडी आपण पूर्ण महाराष्ट्राचं बघाल उमेदवार देताना सर्व जातींचे निकष पक्षाचे निकष घेऊन दिले जातात आणि कोणाचं मेरिट डिमेरिट नाही आज काल मला उत्तम तो पूर्ण होऊन विषय आला म्हणून सांगतो कालपर्यंत नोंदणी करायला भाजपमध्ये गोंडेंची जिल्हा कशी प्रेस मी पाहिली उमेदवार देणार नाही पोटेंची प्रेस आम्ही बघितली आज ते काल उमेदवार डिक्लेअर झाला नंतर प्रवेश केला तर निश्चितच असं होईल तुमच्या लोकांचे मत घेऊन आणि कुठंतरी जे विकास काम व्हायला पाहिजे त्या या जिल्ह्यात झालेले नाही मग ते विमानतळ असेल उद्योगधंदे असतील स्कायवॅक असतील जे मोठे मोठे प्रचार ज्या लोकांनी केले आणि आज ते वाचवण्याची अनेक धर्माची जी मतं घेऊन ज्या मतावर त्यांनी लोकसभा मिळवली त्यानंतर आज त्यांनी पक्षप्रेशला आहे आज आमचा उमेदवार हा उच्च शिक्षित आहे याच भूमीतला आहे आणि खऱ्या अर्थानं युवा आहे म्हणून मोठ्या धाकटीशी या लोकसभेची चांगली कामं करण्याचं आमचं आहे पक्षाचं धोरण सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं ते करून दाखवलेलं आहे भंडारा गोंदियाला गजाननजी केवट दिवा समाजाचे गडचिल चिपूरला पांडुरंगजी बडावी यांना गोंड समाजाला उमेदवारी दिली चंद्रपूर येथे वाड बेले हे तेली समाजाचे उमेदवार दिले वसंत राजारामजी भगत बुलढाण्याला हे माणी समाजाचे उमेदवार दिले अकोला येथे स्वतः बाळासाहेब आंबेडकर आहेत अमरावती येथे जे आमचे उमेदवार आहेत प्राजक्ता तारकिशोर पिल्हेवान या बुद्धी समाजाच्या आहेत आणि वर्धा येथून प्राध्यापक राजेंद्र साळुंगे मराठा समाजाचे आहे यवतमाळ वाशिम येथून बंजारा समाजाचे सुभाष खेरसिंग पवार दिलेले आहेत सातत्यानं वंचित समुदायासाठी बाळासाहेब आंबेडकरचं जे धोरण आहे त्या तिकिटीमधून तुम्हाला दिसत आलं की या ज्यावेळी राजकीय पक्ष आज फक्त मतांसाठी सांगतात की या समाजाने मतदान केलं पाहिजे वंचित शोचित जे सत्तेपासून दूर राहिलेलं आहे त्या समुदायाला न्याय देण्याचं काम श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित भोजना दिलेलं आहे अमरावती जिल्ह्याच्या तीन दिवसांनी झालेल्या मेळाव्यात सर्व जिल्ह्याने ठरवलं आणि तो ठराव करून राज्याकडे पाठवला आणि राज्याकडून ज्या समितीने नियुक्ती केली आहे त्या अनुषंगानं आपला उमेदवार आपला पुढे आहे त्या पुढच्या काळात सातत्या मीडिया आमच्यासोबत सोबत राहिलेली आहे या लोकसभेत आपण ताकदिश आमच्यासोबत सोबत राहावं हो, आणि एक नवीन पर्याय लोकांना आपण वंचित मत देतो आहे एवढंच बोलूया आपले प्रश्न